विठुराया, विठुराया, आता वारी झाली, ये की विटेवरून खाली. कमरेवरचा हात काढ, पंचशील वाढ, किती दिवस असाच उभा राहणार आहेस? विठुराया, विठुराया, आता वारी झाली, ये की विटेवरून खाली. कमरेवरचा हात काढ, पंचशील वाढ, किती दिवस असाच उभा राहणार आहेस? उभ्या उभ्या मान तिरकी करून रुक्मिणीशी बोलशील तर चमत्काराचा मारेकरी ठरवतील तुला. ये की तिच्या समोर, ये की तिच्या समोर. मानवतेच्या मार्गदात्या, विश्वाच्या तत्ववेत्या रुक्मिणीला सांग, रुक्मिणीला सांग कोण आहेस तू. रुक्मिणीला सांग कोण आहेस तू.